कल्याण पूर्वेतील पुणे लिंक रोडची दुरावस्था दिवसेंदिवस वाढीस लागली असून या रोडच्या डिव्हायडरची अनेक ठिकाणी ब्रेक फेल गाड्यांच्या धडकेने अड्डे बनले आहेत. शनिवारचा पहाट अशाच प्रकारातून विजयनगर नाक्यावर एका डंपरने दिलेल्या धडकेत डिव्हायडरसह विजेचा खांबही भुईसपाट झाल्याची घटना घडली. प्रभाग ड कार्यालयापासून ते तिसगाव नाक्यापर्यंतच्या पुणे लिंक रोडला प्रचंड प्रमाणात उतार आहे. या उतारामुळे प्रभाग क्रमांक ड कार्यालयातून तिसगाव नाक्यापर्यंत येणाऱ्या अवजड वाहनांचे कधी ब्रेक फेल होत आहेत तर कधी वाहन चालकांचा आपल्या वाहनांवरील नियंत्रण सुटत आहे. अशी परिस्थितीत वाहन चालक हे समय सूचकता ओळखून अशी नियंत्रण सुटलेली वाहने डिव्हायडरवर धडक देऊन थांबतात. असाच प्रकार शनिवारच्या पहाटे घडला. श्रीराम टॉकीच्या दिशेने येणाऱ्या आणि चक्की नाक्याकडे जाणाऱ्या खडीने ओतप्रोत भरलेला M H zero four J K seven three eight nine या क्रमांकाच्या डंपरच्या चालकाचे मध्यरात्रीच्या सुमारास रस्त्याच्या उतारामुळे डंपरवरील नियंत्रण सुटल्याने या डंपर चालकाने सदरचा डंपर विजयनगर नाक्यावरील डिव्हायडरला धडक देऊन थांबवला. या अपघाताने सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणालाही इजा झाली नाही. तरीही या दुर्घटनेत डंपरच्या धडकेने डिव्हायडरचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शिवाय या ठिकाणी असलेला विजेचा खांबही आडवा होऊन त्याचेही मोठे नुकसान झाले आहे. रात्री घडलेल्या अपघातामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही किंवा कोणालाही दुखापत झाली नाही. तरीही प्रभाग क्रमांक ड कार्यालय ते तिसगाव नाका या उत्तर रस्त्यावर अशा प्रकारे वाहनांच्या धडकेत चार ते पाच ठिकाणी डिव्हायडरची दुरावस्था झाली असल्याने ही ठिकाण ब्रेकफेल वाहनांसाठी धडक देण्याचे अड्डे झाले असल्याचे परिसरातील नागरिकांत बोलले जात असून अशाच प्रकारातून भविष्यात मोठी जीवितहानी होण्याचे अपघातही घडू शकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. The bureau report, Discovery T V News.